नमस्कार श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचन आज दहा जानेवारी नाम हे प्रपंच सुखी करण्याचे साधन नाम हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन संसारातील सार आपला करावा रघुवीर अंत्यला मातला नीती कर्तव्याचा विसर पडला अनाचार होतसे फार आता नाही वाजून दु वाचून दुजा ठाव चोराने घरपोड केले मग जागृतीचे कारण नाही उरले म्हणून असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती भगवंताशी अनन्य होता दुःखाची नाही तेथे वारता अभिमान वृत्ती सोडावी वरी त्यास घडे रामसेवा खरी सरेमीपणाची उरी ब्रह्मरूप दिसे चराचरी म्हणून ज्याने जन्माला घातले ज्याने आजवर रक्षण केले तो माझा धनी हे ठेवून चित्ती भावे भजावा रघुपती रामाचे भावे आपण राम जोडावा आपण हेच जन्माचे प्रपंचाचे मुख्य कारण म्हणून रामाविन न कोणी त्राता धन्य त्याची माता पिता प्रपंच तसा परमात्म्या वाचून हे जसे अलंकार सौभाग्य वाचून अलंकार सर्व घातले पण सौभाग्य तिलक न लावले ते रामाविन राहणे आहे खरे अही कानी परमार्थिक न जाणावे काहून एक परते अही कानी पारमार्थिक सुख रामा वाचून नाही देख म्हणून शुद्ध असावे आचरण तसेच असावे अंतकरण त्यात भगवंताचे स्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन रामचरणावर ठेवावा विश्वास हेच परमार्थाचे भांडवल खास ऐहिक वागण्यात रामाचे स्मरण हीच परमार्थाची खरी शिकवण माझे हित भगवंताचे हाती हीच मनावी ठेवावी मनाची प्रवृत्ती राम करता ही असावी भावना तो जे करील ते आपल्या हिताचे जाना भाव ठेवावा रामापायी पण व्यवहार चुकू न देई परमात्म्याचे राखणे अनुसंधान हाच परमार्थाचा मुख्य जा मार्ग जाण बाह्यां करावी प्रपंचाची संगती चित्ती असावा एक रघुपती प्रयत्न करणे आपल्या हाती यश देणे भगवंताचे हाती प्रयत्नाला न पहावे पुढे मागे परी परमात्मा उभा आहे मागे ही ठेवावी जाणीव मनामध्ये प्रपंचात दक्षतेने वागत जावे धीर सोडू नये भगवंताचे आधारावर निभ्रांत असावी सर्व कामधंदा करी सर्व कामधंदा घरी क... करी पण चित्त लेकरावरी ऐसे जैसे करी जननी जाण तैसे वागावे आपण काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात निती धर्माचे आचरण पवित्र असावे अंतकरण त्यास कर्तव्याची जोड पूर्ण त्या सर्वात राखता आले अनुसंधान, तर यावीन दूजा परमार्थ नाही जाणं व्यवहार उत्तम प्रकारचा केला पण परमात्मा विसरला तो व्यवहार दुःखच देता झाला असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती धन्यवाद